नमस्कार, ज्ञानेश्वरी दर्शन या आपल्या चॅनलवर सुरू असलेल्या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण एका विलक्षण अध्यायात प्रवेश करणार आहोत. आतापर्यंतच्या अध्यायात आपण तत्वज्ञान, भक्ती, कर्म, मोक्ष, आत्मस्वरूप हे सगळं काही समजून घेतलं. पण आजचा अध्याय थोडा वेगळा आहे. इथे देव स्वतःची ओळख करून देत आहे. हा अध्याय म्हणजे देव कोण आहे याचं उत्तर नसून देव सर्वत्र कसा आहे याचं दर्शन आहे. सूर्य असो, चंद्र असो, पर्वत, नद्या असो, ऋषी योद्धे असोत, सौंदर्य असो, तेज असो, श्रीकृष्ण म्हणतात सगळं काही मीच आहे. हा 10वा अध्याय म्हणजे विभूती अध्याय, देवाच्या विभूतींचा अध्याय, जिथे श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत की मी केवळ मंदिरात किंवा मूर्तीत नाहीये, तर सृष्टीच्या कणाकणात आहे. हा अध्याय आपण केवळ समजून घेणार नाही आहोत, तर अनुभवणार आहोत. चला मग अध्यायाला सुरुवात करूया.
10व्या अध्यायाच्या आरंभीच भगवंत अर्जुनाला अत्यंत गूढ आणि प्रेमळ शब्दात विचारतात की अर्जुना, तू मला खरंच ओळखतोस का? कारण तुझ्यासमोर उभा असलेला हा देहधारी कृष्ण एवढाच मी नाहीये बरं का, तर संपूर्ण विश्व माझंच विस्तारलेलं स्वरूप आहे. माझं खरं रूप इतकं व्यापक आहे की वेदांनाही ते पूर्णपणे शब्दात मांडता येणार नाही. मन, प्राण यांची गती तिथे पोहोचूही शकत नाही. सूर्य, चंद्र हे सुद्धा माझ्या तेजाचं संपूर्ण दर्शन घडवू शकत नाहीत. जसा गर्भ आपल्या आईचं वय जाणू शकत नाही किंवा जशी लाट समुद्राचं पूर्ण माप सांगू शकत नाही, तसंच माझ्यापासून उत्पन्न झालेले देव, ऋषी किंवा इतर कोणतेही प्राणी मला पूर्णपणे जाणू शकत नाहीत. माझी उत्पत्ती कधी, कशी आणि किती आहे याचा निर्णय करताना युगानुयुग सरली, पण तरीही ते शक्य झालं नाहीये, कारण मी सर्वांचा कारणभूत असूनही त्यांच्या पलीकडचा आहे. जसं पर्वतावरून वाहून गेलेलं पाणी पुन्हा पर्वतावर चढू शकत नाही किंवा बीजात संपूर्ण वृक्ष सामावलेला असूनही तो दिसत नाही, तसंच माझ्यापासून निर्माण झालेल्या सृष्टीला मला पूर्ण ओळखणं अशक्य आहे. तरीसुद्धा जो साधक बाह्य विषयांची आसक्ती सोडून अंतर्मुख होतो, देह, इंद्रिय, सूक्ष्म स्थूल बंधनाचा विचारपूर्वक त्याग करून पंचमहाभूतांच्या पलीकडे जातो आणि शुद्ध आत्मप्रकाशाच्या योगाने मला जन्मरहित, अनादी, अनंत आणि सर्व लोकांचा परमेश्वर म्हणून ओळखतो, तोच खरा ज्ञानी होतो. असा ज्ञानी देहधारी दिसत असला तरी तो जन्ममरणाच्या दोषांपासून अलिप्त असतो. त्याचं माणूसपण हे केवळ बाह्य भास असतो, कारण तो प्रत्यक्षात ज्ञानाचं जिवंत स्वरूप आणि माझा श्रेष्ठ अंश बनलेला असतो. पुढे भगवंत अर्जुनाला सांगतात की बुद्धी, ज्ञान, असंमोह, क्षमा, सत्य, मनाचा निग्रह आणि इंद्रियांचा संयम हे सगळं प्रथम माझ्याच स्वरूपाचे आविष्कार आहेत.
सुखदुःख, होणं नसणं, भय अभय ही जी जीवनातली द्वंद्व आहेत ना, ती सुद्धा माझ्याच शक्तीतून प्रकट झालेली आहेत असं जाण. त्याचप्रमाणे अहिंसा, समता, संतोष, तप, दान, यश आणि अपकीर्ती हे भिन्न भिन्न भाव प्राण्यांमध्ये वेगवेगळ्या रूपाने दिसत असले तरी त्यांचा उगम हा एकाच ठिकाणाहून म्हणजे माझ्यापासूनच सुरू होतो. अर्जुना, भय आणि निर्भयता, संयम आणि समबुद्धी, समाधान आणि असंतोष हे सगळे भाव स्वतंत्र वाटले तरी ते वेगवेगळ्या जीवात प्रकट झालेले माझ्याच गुणांचे रूप आहेत. जशी भौतिक सृष्टीत प्राणी निरनिराळे दिसतात, तशीच ही भावसृष्टी विविध प्रकारे व्यक्त होते, पण त्या सर्व भावांचा मूळ स्रोत मीच आहे. हे समजून घेतलं की जीवनातील कुठलाही अनुभव वेगळा किंवा परका वाटत नाही. भगवंत अर्जुनाला सांगतात की अरे, कश्यप आदी प्राचीन सात महर्षी आणि स्वयंभूआदी चार मनु हे सगळे माझ्यापासून उत्पन्न झालेले भावस्वरूप आहेत. त्यांच्यापासूनच संपूर्ण सृष्टीतील विविध प्रकारची प्रजा निर्माण झाली आहे आणि या सृष्टीचा आदिकारण मीच असून विश्वातील सर्व हालचाल, घडामोडी आणि प्रवृत्ती माझ्याच अस्तित्वामुळे चालू आहेत. आणि हे जेव्हा मनुष्याला यथार्थपणे कळतं तेव्हा तो केवळ कर्मकांडात अडकून राहत नाही, तर प्रेम, श्रद्धा आणि समजूत यांच्याशी जोडलेली खरी भक्ती तो करतो. असा ज्ञानी भक्त मला वेगळा कुठेही शोधत नाही, कारण तो जाणतो की सृष्टीची सुरुवात, सृष्टीचा विस्तार आणि सृष्टीचं पालन हे सगळं माझ्याच स्वरूपाचं, म्हणजे माझ्याच स्वरूपाचे हे विविध आविष्कार आहेत हे तो जाणतो. म्हणूनच या ज्ञानातून निर्माण होणारी भक्ती ही भीतीतून नसते, तर प्रेमातून असते, आत्मीयतेतून ती जन्मलेली असते. भगवान श्रीकृष्ण पुढे सांगतात अर्जुनाला की ज्यांचं चित्त पूर्णपणे माझ्या ठिकाणी स्थिर झालं आहे आणि ज्यांचे प्राण माझ्याच स्वरूपाच्या अनुभूतीने तृप्त झाले आहेत, असे ज्ञानी भक्त परस्परांना ज्ञान देत असतात आणि नित्य माझ्या गुणांचं, माझ्या स्वरूपाचं वर्णन करत आनंदात मग्न राहत असतात. त्यांच्या अंतःकरणात मीच असतो, भरभरून असतो आणि त्यामुळे त्यांना जन्ममरणाचा विसर पडतो. ज्ञानाच्या नशेत ते पूर्णपणे प्रेमपूर्ण संवादात रमून जातात. जसे दोन भरलेले तळे एकत्र आल्यावर त्यांचं पाणी लाटांमधून एकमेकात मिसळतं, तसंच भक्तांना भक्त भेटल्यावर आनंदाच्या लाटांचा संगम होतो आणि त्या ठिकाणी बोधाचा बोध अधिक उजळून निघतो. अशा संगमात ऐक्यरस उसळतो, अष्टसात्विक भावांचा पूर वाहू लागतो. त्या भक्तांचा संवाद जणू कीर्तन बनतो आणि ब्रह्मसुखाच्या उत्कर्षाने ते देहभान विसरून आनंदाने गर्जना करतात. जे उपदेश गुरु शिष्य एकांतात देतात तोच उपदेश हे महात्मे सर्वत्र मेघगर्जनेप्रमाणे जगभर पसरवतात. जशी पूर्ण उमललेली कमळकळी आपला सुगंध लपवू शकत नाही, तसं माझे भक्त माझं वर्णन करताना त्या आनंदात स्वतःला विसरून जातात.
ज्यांनी माझे परिपूर्ण सुख अनुभवले आहे त्यांना दिवस रात्र याचंही भान राहत नाही. अशा प्रेमाने सतत माझ्याशी एकरूप असलेल्या भक्तांना मी अशी दिव्य बुद्धी देतो की ज्या योगे ते थेट माझ्यापर्यंत येतात. किती छान शब्दात, किती सुंदररित्या हा संवाद आहे जो श्रीकृष्ण अर्जुनाशी करतायत आणि जो ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीत मांडलाय. अगदी सुंदर, अतिशय अप्रतिम असं वाचताना ऐकताना वाटावं इतकं छान हे ज्ञान आहे, इतकं परिपूर्ण हे ज्ञान आहे. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतायत की खरं तर भक्तांच्या प्रेमामुळेच ते स्वर्ग आदी गोष्टींनाही महत्त्व इतकं देत नाही, कारण त्यांनी जे प्रेम मिळवलं आहे ते खरं तर माझं देणं आहे आणि ते प्रेम वाढत जावं, काळाचाही त्याच्यावर परिणाम होऊ नये याची काळजी श्रीकृष्ण म्हणतायत की मी स्वतः घेतो. जशी आई आपल्या लाडक्या मुलाच्या प्रत्येक खेळात सहभागी होते, तसंच मी माझ्या भक्तांच्या उपासनेचे पालनपोषण करतो, कारण प्रेमळ एकनिष्ठ भक्त हे मला अत्यंत प्रिय आहेत. उपायांनी मिळणारे स्वर्ग मोक्ष इतरांसाठी खुलेत, पण निष्कलंक आपलेपणाचे शुद्ध प्रेम हे मात्र मी केवळ माझ्या भक्तांसाठीच राखून ठेवलंय. आणि अशा भक्तांवर कृपा करण्यासाठी मी त्यांच्या अंतःकरणातच वास करतो, ज्ञानरूपी दीप त्यांच्या अंतःकरणात प्रज्वलित करतो आणि अज्ञानातून निर्माण झालेला मोहाचा अंधकार पूर्णपणे नष्ट करतो. आणि पुढे हे सगळं ऐकून अर्जुन अत्यंत विनम्रतेने आणि दृढ श्रद्धेने श्रीकृष्णांना म्हणतो की हे केशवा, तू मला हे जे काही सांगितलंस ना ते मी पूर्णपणे सत्य मानतो, कारण हे भगवंता, तुझं खरं स्वरूप देव, दानव किंवा कोणताही प्राणी जाणूच शकत नाही. तूच सर्व भूतांचा उगम आहेस, तूच त्यांचा स्वामी आहेस, तू देवांचाही देव आहेस, संपूर्ण जगाचा अधिपती तूच आहेस आणि पुरुषांमध्ये श्रेष्ठ असा पुरुषोत्तम देखील तूच आहेस. हे प्रभो, तुझं यथार्थ स्वरूप तू स्वतःखेरीज कोणीही जाणू शकत नाही रे. जसं आकाशाचा विस्तार किती आहे हे आकाशालाच ठाऊक असतं, किंवा पृथ्वी किती विशाल आहे हे पृथ्वीलाच माहीत असतं, त्याप्रमाणे हे लक्ष्मीपती, तुझं अनंत सामर्थ्य, तुझी अमर्याद महिमा आणि तुझा खरा विस्तार तूच पूर्णपणे जाणतोस. अर्जुन पूर्ण शरणागतीने हे मान्य करतो की हे भगवंत, तू स्वतःच स्वतःचा एकमेव जाणकार आहेस. यानंतर अर्जुनाच्या मनात आणखीन एक प्रश्न निर्माण होतो. तो श्रीकृष्णांना पुढे विचारतो की श्रीकृष्णा, मी जो सदैव तुझ्या चिंतनाची इच्छा धरतो त्या मला सांग की मी तुला नेमकं कसं जाणावं रे? हे भगवंता, कोणकोणत्या भावांमध्ये, कोणकोणत्या विभूतींमध्ये तुझं चिंतन करणं मला सहज शक्य आहे?
कारण हे श्रीकृष्णा, तू तर सगळीकडे सर्व स्वरूपाने व्यापून राहिलेला आहेस. आणि असं जर मानलं तर मनाला धरून ठेवण्यासाठी चिंतनालाच आधार उरत नाही. म्हणून तू आधी सांगितलंस त्याप्रमाणे ज्या विभूती तू थोडक्यात तेव्हा सांगितल्यास त्याच कृपया आता मला विस्ताराने सांग. ज्या ज्या विभूतींच्या ठिकाणी तुझं स्मरण सहज होईल, जिथं माझं मन अडखळणार नाही, असा तुझा विभूती योग मला स्पष्ट करून दे. हे जनार्दना, तुझा योग आणि तुझा हा अपार विस्तार पुन्हा पुन्हा सांग, कारण ते ऐकताना माझी कधीच तृप्ती होत नाही. तुझं हे कथन मला केवळ ज्ञान नाही तर अमृतासारखं वाटतंय. जितकं ऐकतोय तितकी माझी आस अधिकच वाढत चालली आहे. किती गोड शब्दात अर्जुनाने त्याच्या मनाची दशा श्रीकृष्णांपुढे मांडली आहे. आणि यानंतर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत की बाबा रे, माझ्या दिव्य विभूती अनंत आहेत, त्यांचा विस्तार सांगायला अंतच नाहीये. पण तरीही हे कुरुश्रेष्ठा, त्यापैकी काही मुख्य ज्या आहेत त्या मी तुला सांगतो. श्रीकृष्ण म्हणतात की प्रत्येक प्राणीमात्राच्या ठिकाणी जो आत्मा म्हणून वास करतो तो मीच आहे. देवांमध्ये विष्णू मी आहे. तेजस्वी वस्तूंमध्ये किरणांनी युक्त असा सूर्य मी आहे. नक्षत्रांमध्ये चंद्र माझी विभूती आहे. वेदांमध्ये सामवेद मी आहे. देवांमध्ये इंद्र मी आहे. इंद्रियांमध्ये मन मी आहे. सर्व प्राण्यांमध्ये असलेली चेतना माझीच अभिव्यक्ती आहे. रुद्रांमध्ये शंकर मी आहे. यक्ष राक्षसांमध्ये कुबेर मी आहे. वसूंमध्ये अग्नी, पर्वतांमध्ये मेरू पर्वत, पुरोहितांमध्ये बृहस्पती, सेनानायकांमध्ये कार्तिकेय, जलाशयांमध्ये महासागर मीच आहे. महर्षींमध्ये भृगु, वाणीमध्ये एकाक्षरी ओम, यज्ञांमध्ये जपयज्ञ आणि स्थावर वस्तूंमध्ये हिमालय मी आहे. वृक्षांमध्ये पिंपळ, देवर्षींमध्ये नारद, गंधर्वांमध्ये चित्ररथ, सिद्धांमध्ये कपिल महामुनी मी आहे. अश्वांमध्ये उच्चैश्रवा, हत्तींमध्ये ऐरावत, मानवांमध्ये राजा माझी विभूती आहे. आयुधांमध्ये वज्र, धेनूंमध्ये कामधेनू, प्रजोत्पत्तीचे कारण असलेला काम, सर्पांमध्ये वासुकी, नागांमध्ये अनंत मी आहे. जलचरांमध्ये वरुण, पितरांमध्ये अर्यमा, न्याय करणाऱ्यांमध्ये यम, संहार करणाऱ्यांमध्ये काल, पशूंमध्ये सिंह, पक्ष्यांमध्ये गरुड मी आहे. वेगवान वस्तूंमध्ये वायू, शस्त्रधाऱ्यांमध्ये राम, माशांमध्ये मकर, नद्यांमध्ये भागीरथी मीच आहे. सृष्टीचा आरंभ, मध्य आणि अंत मीच आहे. शास्त्रांमध्ये अध्यात्मविद्या मी आहे. माझ्या वाचून अर्जुना, माझ्या वाचून कोणतीही वस्तू अस्तित्वात राहू शकत नाही. जी जी वस्तू वैभव, संपत्ती, तेजाने युक्त आहे ती माझ्या तेजाच्या अंशातूनच प्रकट झाली आहे.
अर्जुना, वेगवेगळं ज्ञान करून थकू नकोस. मी माझ्या एकाच अंशाने हे संपूर्ण विश्व व्यापून राहिलो आहे. थोडक्यात काय, तर श्रीकृष्णांना अर्जुनाला काय सांगायचंय, ठाम शब्दात ते काय समजवतायत की बाबा अर्जुना, सूर्यबिंबाला पोटपाट आहे का हे असं पाहायला गेलं तर डोळ्यांचाच नाश होईल. तसंच माझ्या स्वरूपात सामान्य विशेष असा भेद लावणं म्हणजे स्वतःची बुद्धी बिघडवणं. निरनिराळ्या विभूतींनी व्यापलेला मी अमर्याद आहे, मग मला मोजायचं तरी कसं रे? म्हणून अर्जुना, शब्दांचा अट्टहास करू नको, विभूती जाणण्याचा अट्टहास करू नको. माझ्या एकाच अंशाने हे संपूर्ण विश्व व्यापलेलं आहे, म्हणून भेदभावना टाकून सर्वत्र मला ऐक्य दृष्टीने भज. श्रीकृष्ण जाणतायत की अर्जुनाच्या प्रांजळ मनात अनेक प्रश्न आहे, पण ते सर्व प्रश्न श्रीकृष्णांना पूर्णपणे जाणण्यासाठी आहे, त्यांचं स्वरूप समजून घेण्यासाठी आहे. त्याचं त्यांच्यावर नितांत प्रेम आहे आणि हे सगळं जाणतात श्रीकृष्ण आणि त्याला आलिंगन देतात, प्रेमाने एक मिठी देतात. त्याला म्हणतात की अर्जुना, रे राग नको धरूस. मी जे काही सांगतोय, भेदाच्या भाषेत जे काही मी बोललो ते हे पाहण्यासाठी की मी सांगितलेल्या विभूती तुला अभेद भावाने उमगल्या आहेत का? अर्जुनाची परीक्षा देखील चालली आहे, पण एवढी दृढ श्रद्धा आहे त्याची श्रीकृष्णांवर आणि तो इतक्या नम्रतेने पुढे म्हणतो, इतक्या शांतपणे पुढे म्हणतो की श्रीकृष्णा, तुमच्या विभूती समजल्या की नाही हे तुम्ही जाणता. माझा अनुभव मात्र एवढाच आहे की तुम्ही सर्व विश्व तुमच्याच स्वरूपाने पूर्णपणे व्यापलेलं आहे.
पाहिलं ना, या अध्यायात श्रीकृष्णांनी अर्जुनाला काय सांगितलंय, किती महत्वाचं आणि महान सत्य ते सांगतायत. देव म्हणतायत की या जगात जे काही श्रेष्ठ, जे काही तेजस्वी आहे ते सगळं काही माझ्याच विभूती आहे. देव कुठेतरी दूर नाहीये, तो सृष्टीच्या प्रत्येक कणात आहे, प्रत्येक महानतेत आहे. आणि हे सत्य जेव्हा माणूस ओळखतो तेव्हा त्याचा जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन, स्वतःच्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलून जातो. अर्जुनाला श्रीकृष्णांनी आतापर्यंत बरंच काही ज्ञान दिलंय आणि यानंतरच त्याच्या मनात अतिशय उत्कट अशी एक इच्छा निर्माण झाली आहे. अनेक जाणीवांमधून ही इच्छा निर्माण झाली आहे, त्याला श्रीकृष्णांचं विराट रूप बघायचंय आणि याच इच्छेतून पुढील अध्यायाची सुरुवात होते. भगवंताच्या विश्वरूप दर्शनाची अद्भुत कथा. चला मग ज्ञानेश्वरीच्या या 10व्या अध्यायाला पूर्णत्वास नेऊया. 10व्या अध्यायाची समाप्ती आणि 11व्या अध्यायाची पवित्र दारं उघडण्याची ही तयारी आहे असं समजा. पुन्हा भेटूया पुढील अध्यायात, ज्ञानेश्वरीचा अध्याय 11वा. त्याआधी हा व्हिडिओ कसा वाटला हे लाईक व कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.